नमस्कार, मी Astro Smita Giri. आज आपल्या चॅनलवर वास्तू संदर्भामध्ये घरामध्ये कासव असावं का याच्यावर विचार करणार आहोत. आता कासवाचे विविध प्रकार आहेत पहा. परवाच एका मी क्लायंटकडे गेले होते आणि त्यांच्या घरामध्ये त्यांनी क्रिस्टलचं कासव ठेवलं होतं. पण ते कसं ठेवलं होतं, दरवाजातून आत आल्यानंतर दरवाजाकडे तोंड करून त्यांनी क्रिस्टलचं कासव ठेवलं होतं. मी त्यांना विचारलं की तुम्ही असं का ठेवलं ते कासव, तर ते म्हणाले की संध्याकाळच्या वेळेला लक्ष्मी येते आणि आम्हाला एक जणांनी सांगितलं की क्रिस्टलचं कासव तुम्ही तुमच्या घराच्या बाहेर तोंड करून ठेवा म्हणून. मग लक्ष्मी जेव्हा बाहेर नाही येते त्यावेळेस ती घरात यायला पाहिजे की बाहेरच थांबायला पाहिजे, असं मी त्यांना विचारलं. तेव्हा ते म्हणाले की नाही, लक्ष्मी तर घरात यायला पाहिजे. मग लक्ष्मीचं स्वागत करण्यासाठी लक्ष्मी घरात यायला पाहिजे. म्हणजे त्या कासवाचं तोंड कुठे पाहिजे, घराच्या दरवाजाच्या आतल्या बाजूला पाहिजे. म्हणजे जी लक्ष्मी घरात येईल ती घरामध्ये टिकली पाहिजे. म्हणजे त्या लक्ष्मीनी आपल्या घरामध्ये सतत वास केला पाहिजे. मग त्यावेळेस त्यांना ते पटलं. मग कासव आपल्याकडे पाहिजे. आता पूर्वापार कासवाच्या बद्दल आपल्याला माहिती आहे पहा. विष्णू भगवानांनी सुद्धा कासवाचा अवतार समुद्र मंथनाच्या वेळेस घेतला होता, म्हणून कासवाला अत्यंत शुभ मानलं जातं. आणि कासव कसं आहे, दीर्घायुष्य आहे आणि खूप स्ट्रेंथ आहे त्याच्यामध्ये. म्हणून या कासवाचा उपयोग समुद्र मंथनासाठी, ज्यावेळेस मंदार पर्वत आणि वासुकी नागाला मंदार पर्वताभोवती गुंडाळलं आणि एकीकडे देव आणि एकीकडे दानव असं रवी करून मंदार पर्वताची रवी करून जेव्हा समुद्र घुसळायला सुरुवात केली त्यावेळेस मंदार पर्वत खाली खाली घसरायला लागला, कारण समुद्राची खोली जास्त असते त्यामुळे तो खाली घसरायला लागला. त्यावेळेस सगळ्यांनी विष्णूची प्रार्थना केली की आता हे खाली घसरणारा मंदार पर्वत जर थांबवायचा असेल तर काय केलं पाहिजे. त्यावेळेस विष्णू भगवानांनी स्वतःच कासवाचा अवतार घेतला आणि त्या मंदार पर्वताला आपल्या पाठीवर तोडलं आणि मग देव आणि दानवांना सांगितलं की आता तुम्ही मंथन सुरू करा की ज्याच्यामुळे मंदार पर्वत खाली घसरणार नाही. म्हणजे कासवामध्ये किती शक्ती असते पहा. म्हणजे जरी विष्णू भगवानांनी कासवाचा अवतार घेतलेला होता तरी सुद्धा त्या कासवामध्ये इतकी शक्ती होती की मंदार पर्वतासारखा जड पर्वत तो सहन करू शकत होता.
आणि म्हणूनच कासवाच्या अंगात असणारी शक्ती याचा उपयोग आणि वास्तूमध्ये जी निगेटिव्हिटी आहे ती घालवण्यासाठी या कासवाचा जास्तीत जास्त उपयोग होतो. आता आपण कासव कुठे कुठे पाहतो पहा, मंदिरात गेल्यावर आपल्याला कासव दिसतं आणि ते कासव मंदिरात गाभाऱ्याकडे तोंड करून, पुढे गाभारा असतो, गाभाऱ्यात देव असतात आणि त्याच्याकडे तोंड करून कासव कोरलेलं असतं. ते कधी दगडात असतं, कधी पितळेचं असतं, कधी तांब्याचं असतं. पूर्वापार म्हणजे मंदिर ज्या वेळेस जुनं होतं त्यावेळेस हे कासव दगडाचं कोरलेलं असायचं आणि त्याची मापं निश्चित होती की गाभाऱ्याचं जेवढं माप आहे तेवढ्याच मापाचं कासव, म्हणजे त्याच्या लांबी रुंदीच्या पटीमध्ये गाभारा हा असला पाहिजे, हे लक्षात ठेवून त्याप्रमाणे त्या कासवाचा आकार निश्चित केला जायचा. म्हणजे जेव्हा वास्तुशिल्प मंदिर शिल्प केलं जायचं त्यावेळेस पहिल्यांदा कासवाचा आकार ठरवला जायचा आणि त्या कासवाच्या आकारावरनं गाभाऱ्याचा आकार ठरवला जायचा. कारण कासवाच्या मध्ये असणाऱ्या शक्तीमुळे सगळी निगेटिव्हिटी पॉझिटिव्हिटी ही खेचून घेतली जाते. आता देव जेव्हा डोळे उघडतात तेव्हा त्यांच्या डोळ्यामध्ये असणारी शक्ती ही आपल्यापर्यंत, ती ऊर्जा आपल्याला सहन होत नाही, कारण ती तितकी पॉझिटिव्ह असते. मग ती ऊर्जा ॲब्सॉर्ब करण्यासाठी हे कासव डोकं वर केलेल्या स्थितीमध्ये असतं पहा. म्हणजे मंदिरामध्ये असणारं कासव त्याची मान वर असते, म्हणजे गाभाऱ्याकडे तोंड करून, म्हणजे देवाची दृष्टी त्या कासवावर पडेल अशा पद्धतीने असते. म्हणजे जी काही तीव्र जी स्पंदनं असतात ती ते कासव शोषून घेतं आणि मग आपल्याला सुसह्य होणारी एनर्जी त्या देवाकडनं आपल्याला मिळते. म्हणून हे गाभाऱ्यासमोर कासवाचे शिल्प हे असतंच असतं. मग हे शिल्प आपण जेव्हा जेव्हा वापरतो त्यावेळेस पूर्वी तर ही मापं ठरायचीच, पण ती निगेटिव्हिटी किंवा पॉझिटिव्हिटी आता आपण जेव्हा गणपतीच्या दिवसांमध्ये जेव्हा गणपती आणतो मातीचा किंवा शाडूचा, त्यावेळेस त्या गणपतीची प्राण प्रतिष्ठापना करताना आपण दुर्वानी पूजा झाल्यानंतर प्राण प्रतिष्ठा स्थापन करण्यासाठी दुर्वा तुपात बुडवून त्या गणपतीच्या डोळ्यावरनं फिरवतात की ज्याच्यामुळे गणपतीचे डोळे उघडतील आणि गणपती आपल्याकडे पाहिल.
म्हणजे त्या दृष्टीमध्ये इतकी एनर्जी असते पॉझिटिव्ह की ती आपल्याला सहन होत नाही, म्हणून आपण थोडं साईडला होतो किंवा गणपतीला आरसा दाखवतो. आता विठ्ठलाच्या देवळामध्ये ज्या वेळेस विठ्ठलाचा शृंगार होतो त्यावेळेस दररोज विठ्ठलाला शृंगार झाल्यानंतर तो जेव्हा डोळे उघडून आपल्या भक्तांकडे बघेल त्यावेळेस सगळ्यात पहिल्यांदा त्याला आरसा दाखवला जातो. त्या आरशावर विठ्ठलाचं प्रतिबिंब पडतं. म्हणजे जी काही पॉझिटिव्ह ऊर्जा, जी तीव्रता असते ती त्या प्रतिबिंबात साठवली जाते आणि त्या प्रतिबिंबातून ती परत विठ्ठलामध्ये सामावली जाते आणि त्या प्रेमळ नजरेने विठ्ठल आपल्या भक्तांकडे बघतो. म्हणजेच या दृष्टीमध्ये किती एनर्जी असते पहा, आणि ती एनर्जी साठवण्यासाठी आयदर मंदिरामध्ये कासव असतं, देवाला आपण आरसा दाखवतो, म्हणजे ती एनर्जी तिथे स्टोअर केली जाते आणि आपल्या भक्तांपर्यंत डिझॉल्व करून म्हणजे त्यांना सोसेल अशा पद्धतीने पुरवली जाते. आता आपल्या घरामध्ये जर काही वास्तुदोष असतील ते दूर करण्यासाठी आपण वेगवेगळ्या प्रकारची कासवं ठेवतो पहा. मग ही कासवं कधी क्रिस्टलचं असतं. क्रिस्टल हे लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे, जे चकाकतं आहे, पांढरं शुभ्र आहे आणि ज्याच्यामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी आहे आणि लक्ष्मीला आवडणारं हे कासव ज्या वेळेस आपण लक्ष्मीच्या आगमनासाठी स्वागतासाठी दरवाजामध्ये ठेवतो त्यावेळेस मुख्य दरवाजाच्या आत तोंड करून तो कासव ठेवणं, ते कासव ठेवणं गरजेचं असतं. आता कासव पाण्यात राहतं पहा, मग ते कासव घरामध्ये ठेवताना काचेच्या एका बाउलमध्ये क्रिस्टलचं अशा प्रकारचं कासव, क्रिस्टलची बाजारामध्ये अशा प्रकारची कासवं मिळतात पहा. हे मुख आहे, ही पाठ आहे, हे कूर्मपृष्ठ वर आलेलं आहे, हे पाय आहेत कासवांचे आणि आतमध्ये पोकळी आहे. ज्यावेळेस हे कासव आपण पाण्यामध्ये काचेच्या बाउलमध्ये पाण्यामध्ये ठेवू त्यावेळेस कासवाची मान वर असेल आणि पाय तेवढे पाण्यामध्ये बुडलेले असतील. डेकोरेटिव्ह काचेच्या भांड्यामध्ये किंवा प्लेटमध्ये किंवा काचेच्या भांड्यात या कासवाचे पाय बुडतील एवढं पाणी ठेवून कासव या पद्धतीने डोकं आतल्या बाजूला, दरवाजाच्या आतल्या बाजूला, की ज्याच्यामुळे लक्ष्मी दरवाजातून आत येईल आणि ती आत आल्यानंतर तिचं स्वागत करून ती स्थिर राहण्यासाठी. म्हणजे क्रिस्टलचा कासव जेव्हा जेव्हा आपण वापरतो त्यावेळेस ते लक्ष्मीच्या आगमनासाठी किंवा लक्ष्मी धनसमृद्धी घरामध्ये राहावी म्हणून आपण हे क्रिस्टलचं कासव वापरतो. आता याचसारखं पितळेचंही कासव असतं, तांब्याचंही कासव असतं. मग ही जी धातूची कासव आहेत, जर आपल्या घराचा दरवाजा आग्नेयकडे असेल तर आपण तांब्याचं कासव ठेवू शकतो. जर पश्चिमेकडे असेल तर पितळेचं कासव ठेवू शकतो. जर वायव्येकडे असेल तर सिल्वर कलरचं कासव आपण ठेवू शकतो. म्हणजे कासवांचे हे जे विविध धातू आहेत ते वेगवेगळ्या दिशांमध्ये ठेवण्यासाठी आणि त्यांची एनर्जी आपल्यापर्यंत पोचवण्यासाठी आपण या कासवाची प्रतिष्ठापना करत असतो. आणि हे कासव आपल्या घरामध्ये जास्तीत जास्त पॉझिटिव्ह एनर्जी आणि शक्ती प्रदान करतो आपल्याला, की ज्याच्यामुळे आपण ती ग्रहण करू शकतो आणि आपल्या घरातले वास्तुदोष दूर होतात आणि लक्ष्मी ही स्थिर राहते. आता कासवाच्या मध्ये इतकी शक्ती आहे पहा की ती शक्ती साठवून ठेवण्याची, म्हणजे शिवाजी महाराजांच्या काळामध्ये तलवारीचा वार झेलण्यासाठी जी ढाल केली जायची ती कासवाच्या पाठीची केली जायची, की त्याच्यामध्ये इतकी शक्ती आहे की तो तलवारीचा वार झेलू शकेल. म्हणजे ही इतकी निगेटिव्हिटी शोषून घेणारं हे कासव आहे. मग ते कासव आपल्या घरामध्ये असणं गरजेचं आहे. म्हणून या कासवाचा केवळ शोभेसाठी उपयोग करत नाही, तर त्याच्यामुळे आपल्या घरात येणारी लक्ष्मी ही स्थिर असावी आणि तिचा जास्तीत जास्त आपल्या घराला उपयोग व्हावा आणि आपल्या घरामध्ये आरोग्य, स्थैर्य आणि शांतता प्रस्थापित व्हावी म्हणून क्रिस्टलचं कासव हे आपण प्रस्थापित करतो. आता ज्याप्रमाणे घरात प्रस्थापित करतो त्याचप्रमाणे ते दुकानात करता येतं, आपलं ऑफिस असेल तिथे करता येतं, दवाखान्यात करता येतं, की जिथे जिथे निगेटिव्हिटी क्रिएट होईल ती निगेटिव्हिटी, कारण जेव्हा ग्राहक येतात त्यावेळेस ते त्यांच्या इच्छा आणि आकांक्षा घेऊन येतात बा.
आणि त्या इच्छा आणि आकांक्षा नेहमीच पॉझिटिव्ह असतील असं नाहीये. मग त्या इच्छा आकांक्षा त्याची निगेटिव्हिटी शोषून घेण्यासाठी हे कासव, मग ते ज्या दिशांच्या बाजूला असेल त्या प्रकारचं कासव आपण ठेवू शकतो. कारण क्रिस्टलचं कासव हे स्थैर्य, समृद्धी आणि शांततेसाठी आपण वापरतो, की ज्याच्यामुळे लक्ष्मी आपल्या घरामध्ये येईल आणि शांतता प्रस्थापित करेल. ज्यावेळेस हॉस्पिटल किंवा दुकानांमध्ये असेल त्यावेळेस आलेली निगेटिव्हिटी ते कासव ॲब्सॉर्ब करून घेतं आणि त्या पाण्यामध्ये सोडतं. की पाणी हे सगळ्यात मोठं कॅटलिस्ट आहे की जे पाण्यामध्ये सगळे गुण उतरू शकतात. मग पॉझिटिव्हिटी पण उतरते, निगेटिव्हिटी. मग जेव्हा जेव्हा निगेटिव्हिटी ॲब्सॉर्ब करण्यासाठी आपण अशी मेटलची कासव ठेवतो त्यावेळेस ती ज्या पाण्यात ठेवलेली असतात ते पाणी 8 दिवसांनी बदलावं, की ज्याच्यामुळे निगेटिव्हिटीनी भरलेलं पाणी आपण फेकून देतो आणि पुन्हा नवीन पाणी भरून ठेवतो, ज्याच्यामुळे पॉझिटिव्हिटी सतत आपल्याकडे येईल. तर या कासवांचे उपयोग हे या पद्धतीने आपल्याला करता येतात. आवडलं असेल तर लाईक करा, सबस्क्राईबही करा आणि ही माहिती तुमच्या सगळ्या मित्रमैत्रिणींपर्यंत पोहोचवायची असेल तर शेअरही करा. पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये आपण नवीन विषय घेऊन भेटूया. धन्यवाद.